नमस्कार. महाराष्ट्र राज्यातील तमाम आशा व अंगणवाडी सेविका माझ्या भगिनींना या भावाचा सादर प्रणाम आहे. बहिणींनो, आज अतिशय महत्त्वाची अपडेट मी तुमच्या सर्वांसाठी घेऊन आलेलो आहे. तत्पूर्वी मी एक विनंती करू इच्छितो की आम्ही सांगितलेली माहिती जर खोटी वाटली, चुकीची वाटली तर आमच्या व्हिडिओला लाईक करू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करू नका, ही विनंती. बहिणींनो, आशा व अंगणवाडी सेविका यांच्या पगारासंदर्भामध्ये जी आपण माहिती दिली होती की नोव्हेंबर 2024पासून आशा व अंगणवाडी सेविकांचा पगार वाढणार आहे, तर ते वाढेल की नाही? काल ABP माझाला जी मुलाखत देवेंद्र फडणवीस साहेब दिलेली आहे त्यामध्ये त्यांनी काय म्हणाले, महिला व बालकल्याण विकास विभागाचे आयुक्त त्यांनी आशा व अंगणवाडी सेविका यांच्या पगारवाढी संदर्भामध्ये काय मत व्यक्त केलं आणि लाडक्या बहीण योजनेचे 50 रुपये फॉर्मप्रमाणे पैसे कधी येतील याची आपण माहिती पाहणार आहोत. पहिला महत्त्वाचा मुद्दा की नोव्हेंबर 2024पासून पगारवाढ होईल का, तर या संदर्भामध्ये मंत्रालयीन स्तरावरती पूर्ण तयारी सुरू आहे. कारण आशा व अंगणवाडी सेविका यांनी लाडक्या बहीण योजनेला यशस्वी करण्यामध्ये महत्त्वाचा वाटा उचलला होता आणि त्यांनी घेतलेल्या अथक परिश्रमांमुळे या ठिकाणी लाडकी बहीण योजना यशस्वी झाल्यामुळेच महायुतीला खूप मोठे यश मिळालेले आहे आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आता देवेंद्र साहेब फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे आणि अजितदादा पवार झालेले आहेत. त्यामुळे या गोष्टीचा फायदा निश्चितच आशा व अंगणवाडी सेविकांना होऊ शकतो आणि त्यामुळं त्यांचा विषय पहिल्याच मंत्रिमंडळ बैठकीमध्ये पगारवाढीचा होऊ शकतो. यापूर्वीची पगारवाढ तुम्हाला सर्वांना कल्पना आहे की ही पगारवाढ आपल्याला ऑलरेडी मिळत आहे 13,000 रुपये आणि प्रोत्साहन भत्तासुद्धा मिळत आहे, परंतु त्यामध्ये केंद्र शासनाचा वाटा 5,000 रुपये होता आणि राज्य शासनाचा वाटा 8,000 रुपये होता, म्हणजे असे 13,000 रुपये मिळत होते. पण आता राज्य शासन स्वतःचा वाटा वाढवून 8,000 रुपयावरून 10,000 रुपये करणार आहे. त्यामुळं तुमचा पगार 15,000 रुपये होणार आहे आणि प्रोत्साहन भत्त्याचे वेगळे, जे आपण विविध बाबी त्या ठिकाणी देतो आणि आपल्याला वरचं बिल मिळतं प्रोत्साहनपर, तर तो वेगळा राहणार आहे. त्यामुळं तुमचा पगार 15,000 रुपये होईल. या संदर्भामध्ये नोव्हेंबर 2024पासूनच पगार व्हायला पाहिजे अशा पद्धतीने मंत्रालयीन स्तरावरती जोरदार बांधणी सुरू आहे. यासाठी वित्त विभागाची मान्यता असावी लागणार आहे. त्यासाठी अजितदादा पवार हे या बाबी संदर्भामध्ये लक्ष ठेवून आहेत. मागच्या वेळेला जी वाढ झाली होती त्यामध्ये माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार यांनी अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावली होती. त्यामुळं आशा व अंगणवाडी सेविका यांची पगारवाढ, मानधनवाढ झालेली होती. यावेळेस देखील या दोघांची भूमिका खूप महत्त्वाची राहणार आहे.
काल ABP माझा या न्यूज चॅनलला त्यांनी जी माहिती दिलेली आहे, त्यांनी सांगितलं की महाराष्ट्रामध्ये लाडक्या बहिणींनी आम्हाला भरभरून प्रेम दिलं, आशीर्वाद दिले. त्यांनी दिलेल्या आशीर्वादामुळंच आम्ही सहजरीतीनं एक मोठी मॅन्डेट असलेलं सरकार, बहुमताचं सरकार स्थापन करू शकलो. आणि त्यामुळं आमचं हे प्रथम कर्तव्य आहे की आम्ही आमच्या बहिणींना दिलेलं वचन पूर्ण करणार आहोत. त्यामुळं आशा व अंगणवाडी सेविका तसेच मदतनीस आणि गटप्रवर्तक यांच्या पगारवाढीचा मुद्दा या ठिकाणी स्पष्ट झालेला आहे की पगारवाढ ही होणार आहे, कारण की दिलेलं वचन पूर्ण करतो आहे असं जर म्हटलं तर चौथ्या पाचव्या क्रमांकाचं वचन आशा व अंगणवाडी सेविकांना त्या ठिकाणी दिलेलं होतं. त्यामुळं निश्चितच या ठिकाणी आशा व अंगणवाडी सेविका ज्यासुद्धा लाडक्या बहिणींप्रमाणेच आहेत त्यांची देखील मागणी पूर्ण होणार आहे. यापुढचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मदतनीस यांची पगार किती रुपयांनी वाढेल. यापूर्वी मदतनीसांना तुम्हाला माहीत असेल 3000 रुपयांची वाढ त्या ठिकाणी झालेली होती. आता यावेळेस 2000 रुपयांची वाढ होणार आहे अशी माहिती मिळत आहे. आमच्या मदतनीस ताईसुद्धा खूप काम करतात. अंगणवाडी सेविका उपलब्ध नसताना सर्व जबाबदारी त्यांच्यावर येते. त्यांच्यासुद्धा मेहनतीला फळ मिळालं पाहिजे, त्यांना त्यांच्या कष्टाचे पैसे त्या ठिकाणी मिळाले पाहिजेत आणि म्हणून शासनाने त्यांचा पगार 3000 रुपये करावा. या संदर्भामध्ये विविध संघटना शासनासोबत समन्वय साधून पगारवाढ करण्याच्या संदर्भामध्ये प्रयत्न करत आहेत. यानंतर महत्त्वाचा मुद्दा म्हणजे लाडक्या बहीण योजनेचे फॉर्म जे भरले होते त्यांचे 50 रुपयाप्रमाणे पैसे कधी मिळतील? तर माझ्या लाडक्या बहिणींनो, आशा व अंगणवाडी सेविकांनो, आपल्याला माहिती आहे की आचारसंहिता सुरू असल्यामुळे त्या ठिकाणी ते पैसे आपल्या खात्यामध्ये जमा झालेले नव्हते. परंतु आता आचारसंहिता संपली आहे. महाराष्ट्राच्या नवीन मुख्यमंत्र्यांनी शपथविधी पार पडलेला आहे. त्यामुळं येत्या 2 ते 3 दिवसांमध्ये पैसे वाटपाची प्रक्रिया सुरू होऊ शकते. पगारवाढीपूर्वी तुमच्या खात्यामध्ये लाडक्या बहीण योजनेचे 50 रुपये फॉर्मप्रमाणे पैसे जमा होतील, यामध्ये काहीही शंका नाही. ही खूप मोठी अपडेट आहे. आता आपण बघूया महिला व बालकल्याण विकास विभागाचे मुख्य आयुक्त काय म्हणालेले आहेत. ते असं म्हणालेले आहेत की आम्ही पगारवाढ करण्यापूर्वी लाडक्या बहीण योजनेचे 50 रुपयेप्रमाणे फॉर्मचे पैसे अंगणवाडी सेविकांच्या खात्यावर जमा करण्यासाठी आग्रही आहोत. ते झाल्यानंतर महाराष्ट्रामध्ये एकूण कार्यरत असलेल्या अंगणवाडी सेविकांची संख्या बघून त्यांना किती रुपये निधी लागेल हा याची मागणी आम्ही वित्त विभागाकडे करणार आहोत. पगारवाढ देण्याची आमची पूर्ण तयारी असून त्या संदर्भामध्ये वित्त विभागाने हिरवी झेंडी देताच आम्ही पगारवाढ करू असं त्यांनी सांगितलेलं आहे.
फक्त अडचण अशी असते, हे ज्यावेळेस हे सांगत असतात तर त्यावेळेला ते रेकॉर्डवरती नसतं. म्हणजे ज्या पद्धतीनं मंत्री महोदय पत्रकार परिषद घेऊन बोलत असतात तशा पद्धतीनं आयुक्त पत्रकार परिषद घेत नसतात. त्यामुळं त्यांचा व्हिडिओ त्या ठिकाणी TV चॅनलवरती दिसत नसतो. त्यामुळे येणारे 8 ते 10 दिवस आशा व अंगणवाडी सेविकांच्या आयुष्याला कलाटणी देणारे ठरू शकतात. कारण की हिवाळी अधिवेशनामध्ये पुरवणी मागण्यामध्ये जर या ठिकाणी आशा व अंगणवाडी सेविकांना लागणारा निधी, त्यांच्या पगारवाढीसाठी लागणारा निधी जर त्याला मंजुरी मिळाली तर पगारवाढ नोव्हेंबर 2024 पासून होऊ शकते. तुम्हाला माहिती आहे की ज्या पद्धतीनं पगारवाढ होऊन झाल्यानंतर काही दिवसांनी आपल्या खात्यामध्ये पगार जमा होतो, तशाही प्रकारचे चान्स या ठिकाणी आहेत की जर समजा वित्त विभागाने सध्या पैसे नाही असं म्हटलं तर भविष्यामध्ये जानेवारी किंवा फेब्रुवारीमध्ये ही वाढ होऊ शकते आणि अशा वेळेला आपल्या मागचा राहिलेला एरियस, राहिलेला पगार आपल्या खात्यामध्ये नंतर जमा होईल. तर ही आजची फार मोठी अपडेट होती. आम्ही गुरुजन चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला खरीखुरी विश्वसनीय माहिती सांगण्याचा प्रयत्न करत आहोत. जर आमची माहिती योग्य वाटली तरच आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आमची माहिती चुकीची वाटत असेल तर आमच्या चॅनलला लाईक करू नका आणि व्हिडिओला सबस्क्राईब करू नका. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करू नका आणि व्हिडिओला लाईक करू नका ही विनंती. तर या ठिकाणी मी आपल्या सर्वांची रजा घेतो, थांबतो. धन्यवाद.